खरं तर जिजाऊ मासाहेबांबद्दल एक खूप छान उल्लेख मी वाचला होता, म्हणजे अर्थात तोही बेडेकर सरांमुळेच. आणि राधा माधव विलास चंपू असं त्या पुस्तकाचं नाव आहे. चंपू म्हणजे काव्य. आणि हे ज्यांनी लिहिलं होतं ते होते कवी जयराम पिंडे. आणि कवी जयराम पिंडे हे शहाजीराजांच्या दरबारात होते. आणि त्यांनी हे जे चंपू काव्य लिहिलं त्यात त्यांनी असं लिहिलेलं आहे, जशी चंपकेशी खुले फुल्ल जाई, भले शोभली ज्यास जाया जिजाई, जिचे केतीचा चंबू जंबू द्वीपाला, करी सावली माऊली त्या मुलाला. आणि ह्या संपूर्ण काव्यातनं जे मला जाणवलं, म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा गुणधर्म जिजाऊ साहेबांचा मला जो जाणवला तो हा होता की शहाजी राजांना तर ती शोभतेच आहे, म्हणजे जिजाऊ ही पत्नी म्हणून तर ती शोभतेच आहे, तिचा दरारा इतका जबरदस्त आहे, तिच्या कीर्तीचा दरारा इतका जबरदस्त आहे की संपूर्ण जम्बूद्वीप, जम्बूद्वीप म्हणजे आपण म्हणू अखंड भारतवर्ष किंवा अखंड जग, या जगातली जी सर्व सज्जन माणसं आहेत की ज्यांना अत्याचाराने ती ग्रासलेली आहेत, त्रासलेली आहेत, तर ह्या प्रत्येक व्यक्तीला जिच्या आश्रयाखाली यावं असं वाटतं ती व्यक्ती म्हणजे जिजामाता आहे. म्हणजे अर्थात त्या व्यक्तीचा दरारा किंवा तिचं करेज आपण जिला म्हणू, धाडस आपण म्हणू, की त्यावेळेस जेवढ्या शाह्या होत्या त्या शाह्यांच्या त्यांच्या अत्याचारावर आपण काहीतरी करणं गरजेचं आहे, ठोस पाऊल उचलणं गरजेचं आहे. ही जी व्यक्ती ठरवते ती व्यक्ती जिजामाता होती. आणि ती जिजामाता होती आणि तिने त्या मुलाला म्हणजे शिवबांना आपली सावली दिली. आणि नुसती सावली नाही दिली तर त्या पलीकडे जाऊन त्यांचा पुढचा जो गुणधर्म होता तो होता सबकॉन्शियस माइंडचं प्रोग्रॅमिंग. म्हणजे हल्ली मी सायकोलॉजिस्टच्या किंवा गर्भसंस्कार करणाऱ्यांच्या बोलण्यात नाही फार मला जाणवतं की ते नेहमी म्हणतात की सबकॉन्शियस माइंडचं प्रोग्रॅमिंग आईच्या गर्भात जेव्हा मूल असतं तेव्हा केलं जातं. आणि मग मी त्यावर काही पुस्तकं वाचली आणि त्यानंतर मला कळलं की खरं शिवबांचं सबकॉन्शियस माइंडचं प्रोग्रॅमिंग कधी झालं. मग तेव्हा जाणवलं की जेव्हा शिवबांचा जन्म जो झाला तो मुळातच त्या पाच छायांच्या गर्तेमध्ये झालेला आहे. म्हणजे अवतीभोवती म्हणजे वर्ण बघायला गेलं तर अर्ध भारत ज्यांच्याकडे आहे ती मोगलशाही, त्याच्यानंतर बाजूलाच निजामशाही, डोक्यावर थोड्या उजवीकडे आदिलशाही, नंतर इथे खाली कुतुबशाही होती आणि संपूर्ण किनारपट्टी पोर्तुगीज, डच, इंग्रज आणि फ्रेंचांच्या ताब्यात होती. म्हणजे असे आठ आठ दिग्गज शत्रू असताना पण त्यांच्या विरुद्ध आपण लढावं हे त्या व्यक्तीला वाटणं, म्हणजे जिजाऊ साहेबांना वाटणं खरं का वाटायला पाहिजे याचा पण मला एक प्रश्न पडतो की का वाटलं असेल त्यांना. तर शहाजी राजे तर ॲक्च्युली नोकरी करत होते, जहागीरदार होते, त्यांच्याकडे पुणं आणि सुपं म्हणजे ह्या मावळाची जहागिरी त्यांच्याकडे होती, त्यांचं खूप आयुष्य छान गेलं असतं. पण आजूबाजूची परिस्थिती त्या बघत होत्या आणि त्यावेळेस त्यांनी ठरवलं की माझ्या मुलाच्या सबकॉन्शियस माइंडचं प्रोग्रॅमिंग हे ह्यात झालं पाहिजे. आणि मग त्याच्यासाठी कदाचित त्यांनी अभिमन्यूची गोष्ट वाचली असेल की ज्याच्या सबकॉन्शियस माइंडचं प्रोग्रॅमिंग आईच्या गर्भार गर्भार अवस्थेत झालं होतं, तर तेच त्यांनी केलं.
आणि महाराजांना त्या जुलमी राजवटीविरुद्ध कसं लढावं हे सांगण्याचं शिक्षण कदाचित त्यांनी त्यावेळेस दिलं असावं. आणि त्यानंतर म्हणजे आईचा दुसरा गुण काय असतो, तर अडचणीमध्ये मूल जेव्हा असतं आपलं तेव्हा त्या मुलाच्या पाठीशी दुसरं तिसरं कोणी असो नसो, पण आई सदैव असते. हे जी व्यक्ती दाखवून देते ती व्यक्ती म्हणजे जिजामाता. आणि त्यांच्या अनेक उदाहरणांमधनं, म्हणजे जेव्हा पन्हाळगडावर राजे अडकले होते आणि त्यावेळेस नेतोजी पालकरांनी प्रचंड म्हणजे चिकाटीची झुंज द्यायचा प्रयत्न केला, म्हणजे त्यांनी, पण सिद्धी जौहर तो इतका जिद्दी होता की तो काही तो वेढा सोडायला तयार नाही आणि तो वेढा सोडायला तयार नाही. मग नेतोजींनी तिकडे विजापूरला जाऊन आदिलशाहीवर धडक मारायचं ठरवलं, तेही झालं, पण तरी हा काही सिद्धी वेढा सोडायला तयार नाहीये. पावसाळ्यातही तो वेढा सोडायला तयार नाहीये. मग अशा अवस्थेमध्ये जिजामातांनी सांगितलं की आता मी तलवार हातामध्ये घेते. म्हणजे त्यांचा तो एक फोटो आपल्याला दिसतो रणरागिणीच्या वेशातला, आणि तो तो फोटो जेव्हा बघितल्यानंतर मला असं जाणवतं की आई प्रत्येक वेळेस मुलाच्या पाठीशी उभं असणं हे गरजेचं आहे, त्याच्या चांगल्यातही आणि त्याच्या वाईटातही. म्हणजे मला हे दोन गुण त्यांचे प्रचंड भावतात एक आई म्हणून.